बातमी जत तालुक्यातून. उमदीमध्ये चिमुकल्यांनी भरवला प्लास्टिक मुक्त आठवडी बाजार. जत तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते या आठवडी बाजाराचं उद्घाटन. विद्यार्थी पालकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद. भाजी घ्या, टोमॅटो घ्या, कांदा भजी घ्या या आरोळ्यांनी जत तालुक्यातील उमदी येथील जिल्हा परिषद शाळा नंबर 1 चे मैदान दणाणून गेले. निमित्त होते चिमुकल्यांनी भरवलेल्या प्लॅस्टिक मुक्त आठवडी बाजाराचे. आठवडी बाजाराचे उद्घाटन जत तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते या ठिकाणी झाले. यावेळी युवा नेते संजय अण्णा तेली, सरपंच दुंडाप्पा तेली, उपसरपंच फिरोजभाई मुल्ला, उमदी पोलीस ठाण्याचे सपोनी संदीप कांबळे सह मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी शाळेत भरवण्यात आलेल्या मुलांच्या आठवडी बाजाराच्या ठिकाणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी भेट दिली आणि आठवडी बाजारातील साहित्य देखील या ठिकाणी खरेदी केले आणि एक आनंद या चिमुकल्यांसोबत आमदार गोपीचंद पडळकर यांनी घेतलेला आहे. आणि त्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर यांचा शाळेच्या वतीनं सत्कार आणि सन्मान देखील या ठिकाणी करण्यात आला.